मुलींसाठी आनंदाची बातमी आहे. ओबीसी, एसबीसी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीतील मुलींना शंभर टक्के उच्च शिक्षण फी सवलतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास, त्याचबरोबर ओबीसी आणि S C S B C या कॅटेगरीतल्या मुलींसाठी शंभर टक्के उच्च शिक्षणाच्या फीमध्ये सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, एक महत्त्वाचा निर्णय, मुलींसाठी शंभर टक्के उच्च शिक्षण फी सवलतीचा निर्णय आहे. खरं तर या निर्णयाची बऱ्याच काळापासून प्रतीक्षा होती.
राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये उच्च शिक्षणासाठी E W S, S B C आणि ओ बी सी प्रवर्गामधील सर्व म-, मुलींना आता उच्च शिक्षणाची शंभर टक्के फी सवलत मिळणार आहे. यापूर्वी ही फी सवलत पन्नास टक्के होती. अतिशय मोठा निर्णय म्हणावा लागेल, कारण की, अ, अनेक, अ, या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या ज्या, अ, आर्थिक दुर्बल घटकातल्या तसंच मागास असलेल्या, अ, म-, समाजातल्या मुलींना उच्च शिक्षण घेताना आर्थिक तजवीज नसायची, त्यामुळे समस्या यायच्या. आता पूर्ण फी जी आहे ती माफ केली जाणार आहे, फी शुल्क माफ केलं जाणार आहे. राज्य सरकारने गेल्या काही दिवसांमध्ये जे वेगवेगळे पॉप्युलर डिसिजन घेतलेले आहेत महिलांसाठी, त्याच्यामध्ये एक हा डिसिजन मानावा लागेल. अ, उच्च, अ, शिक्षणासाठी महिलांसाठी घेतलेला हा निर्णय अधिक स-, अ, लाभ देणारा असेल असा दावा या खात्याच्या वतीने करण्यात येतोय. या संदर्भामध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये अधिकृतरित्या जी आर देखील काढला जाईल आणि या शैक्षणिक वर्षामध्येच याचा लाभ देण्याचा प्रयत्न असल्याचं शासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. विनोद.
सागर, दुसरा एक मुद्दा असा आहे की या निर्णयाला वित्तमंत्र्यांचा विरोध होता, कारण त्यामुळे एक मोठा अर्थ आर्थिक बोजा सरकारवर पडणार आहे, त्यामुळे तो विरोध होता. हा विरोध कशामुळे मावळला?
अ, वास्तविकतेत, अ, वित्तमंत्री अजित पवार यांनी पहिल्या म्हणजे अधिवेशनाची जी पहिली कॅबिनेट बैठक होती सह्याद्री अतिथीगृह येथे, त्यावेळेस त्याला विरोध दाखवला होता. पण, अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि, अ, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या योजनेसाठी फार खूप आग्रही होते आणि गेले काही दिवस त्यांचं असं मत होतं की अनेक वेगवेगळ्या योजनांमध्ये वेगवेगळ्या त्रुटी असतात, वि-, निधींचे, अ, भ्रष्टाचारमध्ये प्रकरणं समोर येतात, पण या योजनेमध्ये डायरेक्ट डी बी टी सारखी असणार आहे. त्या विद्यार्थिनीच्या अकाउंटला किंवा त्या शैक्षणिक संस्थेच्या खात्याला डायरेक्ट पैसे मिळणार आहेत आणि अशा योजनांमुळे एक चांगला सामाजिक संदेश देईल. इ-, आ-, आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा यातला विचार केला गेलेला आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी म्हणावी लागेल की या फ-, योजनेचा महिलांसाठी, विशेषतः मुलींसाठी अधिक फायदा होणार आहे. त्याच्यामुळे उच्च शिक्षणापासून आर्थिक निकष फी, अ, भरण्याची क्षमता नाही म्हणून त्यापासून दूर राहता येणार, अ, राहणार होणार नाही आता, त्यामुळे एक चांगला डिसिजन म्हणावा लागेल.
अगदी
विनोद.
अगदी धन्यवाद सागर दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की अतिशय महत्त्वाचा निर्णय कॅबिनेट बैठकीत घेण्यात आलेला आहे. विशिष्ट प्रवर्गातल्या मुलींसाठी शंभर टक्के उच्च शिक्षणाच्या फीमध्ये सवलत देण्यात आलेली आहे.